संताची या आणि दिव्य झाली माझी काया. संत कोणाला मानावं? तेची संत तेची संत आणि ज्यांचा हेत विठ्ठली.
त्याचा एक विठ्ठल
संत कोणाला मानावं? तुका म्हणे संत आणि सोशी जगाचे आघात.
अगाध.
वारकऱ्याला कोण नीट राहू देतं व? माझ्या पोराला पोरगी लवकर दी नाही ती व. हा, मी म्हणलं त्या सुनाला आधी पाठवा आमच्या घरी, घर काय ती बघू द्या, आणि तिनं जर मला हिथं द्या म्हणलं तर द्या म्हणल्यावर भूममधली मुलगी मला मिळाली. मी भूममधली मुलगी का केली? मला मराठवाड्यातल्या मुली करायला आवडतात. का? कष्टाळू, इमानदार, देवपूजा. आता आमच्या हरिनानाची दुवाडी आहेत ती पाच सहा भाऊ बुवा गोसावी, हा सोपनराव काय काय नाव आहे वाटतं, आहे की नाही? हा, म्हणून करता. एक सांगतो, मराठवाड्यातल्या मुली करा. रुक्मिणी आईसाहेब मराठवाड्यातलेच आहेत, विदर्भ विठ्ठल. म्हणून करता मनशी काय मागा, काय मागावं देवाला, आहे की नाही? हा, देवाला एकच मागावं, पायी तीर्थयात्रा घडो मुखी राम नाम. देवाला काय मागावं? मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाय पांडुरंगा, या संताशी निर्वी हेची मज देई. हा हा, म्हणून कर महाराज आवर्जून सांगतात बरं.
तुझे काय ना मागू देवा.
हा, आपला उद्धार व्हायचा असेल संताची भेटी व्हावी. हा, कोणत्या संताची भेटी व्हावी? हा, त्याची माझे हित करीती सकळ.